11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क: शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वच्छ सुंदर Vita शहराला गालबोट लागणारा प्रकार प्राईम न्यूजने उघडकीस आणला होता. त्यावर Vita शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आक्रमक झाली असून शहराध्यक्ष भगवानराव पाटील व कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी Vita यांना दिलेल्या निवेदनात Vita नगर परिषदेअंतर्गत घनकचरा डेपोचे ठेकेदारावरती कारवाई करून त्यास काळ्या यादीत टाकण्यासाठीचे निवेदन दिल्याने Vita नगरपालिकेचे मुख्याधिकारी आता काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. प्राईम न्यूजने Vita येथील घनकचरा डेपोत कचरा जाळत असल्याचा प्रकार उघडकीस आणला होता. इतरही अनेक गैरप्रकार उघडकीस आणले होते. त्यामुळे Vita नगरपालिका ही देशात स्वच्छतेत कशी अव्वल ठरणार हाच खरा प्रश्न आहे. त्यामुळे त्या ठेकेदारावर कडक कारवाई करून त्यास काळ्या यादीत टाकावे, त्याची बिले थांबवण्यात यावीत अशी निवेदनात मागणी केली आहे. अन्यथा राष्ट्रवादी वतीने सामाजिक संघटना व व्यापारी बांधव, नगरसेवक यांना घेऊन आंदोलन करण्याचा इशारा दिल्याने मोठी खळबळ उडाली आहे. स्वच्छ नगरपालिका म्हणून नावलौकिक असलेल्या नगरपालिकेची सध्याची अवस्था भकास झाली आहे. रस्त्याकडेला अनेक बेकायदेशीर फळ विक्रेते आणि इतर व्यावसायिक विना परवाना व्यवसाय करीत आहेत. त्यामुळे शहराला बकाल स्वरूप प्राप्त झाले आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकातील खोदलेला खड्डा पूर्ववत केला नाही, तिथे अपघात होण्याची शक्यता आहे. शहरात चाललेली गटारीची कामेही वेगाने होणे गरजेचे आहेत. पावसाळा तोंडावर आल्याने समस्या वाढू शकतात. आधी अनेक समस्या असताना आता राष्ट्रवादी पक्षाने मुख्याधिकारी यांना निवेदन दिल्याने कारवाई होणार का आंदोलन होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.